चला मंडळी, तुमचे आठवडी उपवास असो किंवा इतर कोणतेही, साबुदाणा भिजत घालायला कधी कधी विसरत असाल तर चवीला एकदम भन्नाट शिवाय कमी कष्टातली झटपट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खिचडीपेक्षाही लवकर बनवून तयार होते आणि दात नसणारे आजी आजोबा सुद्धा हसत हसत आरामात खातील इतकी सॉफ्ट ही रेसिपी आहे. जिभेला पटकन चव येणाऱ्या या रुचकर रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये 1 कप साबुदाणा मी मध्यम आचेवर आधी भाजून घेणार आहे. याचा कलर चेंज न करता हलकासा क्रिस्पी होईल इतका साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा मिक्सरला छान बारीक दळला जावा यासाठी आपण याला भाजून घेत आहोत. जर साबुदाणा भाजून घेतला नाही तर तो व्यवस्थित बारीक वाटला जाणार नाही. याला सतत एकसारखं परतत राहायचं आहे म्हणजे तो सगळीकडून व्यवस्थित भाजला जाईल. भाजल्यानंतर याला संपूर्ण गार करून घ्यायचे आणि मगच मिक्सरला वाटायचे. याचं शक्य होईल तितकं बारीक पीठ तयार करून घ्यायचे. हे पीठ तुम्ही हवाबंद डब्यात महिनाभरासाठी स्टोअर करू शकता आणि हवं तेव्हा ही इन्स्टंट रेसिपी बनवू शकता. याने तुमचा नक्कीच वेळ वाचेल आणि खिचडीपेक्षाही लवकर ही रेसिपी तुम्ही बनवू शकाल. त्याचबरोबर 3 उकडलेले बटाटे इथे आपल्याला लागणार आहेत. तिन्ही बटाटे आपल्याला यात छान खिसून घ्यायचे आहेत. सोबतच चवीनुसार मीठ आणि आले मिरचीचा ठेचा घालायचा आहे. या ठेच्यामुळे याला चव खूप छान येते. आता आधी हे सगळे पदार्थ आपण छान मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यात लागेल तसं पाणी घालून याला छान मळून घ्यायचं. चपाती करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण कणिक भिजवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने मी पीठ इथे मळून घेतलं आहे. आता फक्त 5 मिनिटे आपण याला रेस्टवर ठेवूयात आणि झालं की मग आपण पुढच्या तयारीला लागू. 5 मिनिटानंतर याचे आपल्याला पुरीसाठी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि ही पुरी आपण न लाटता बनवणार आहोत. तर पहा, ऐनवेळी माझ्याकडे बटर पेपर वगैरे नव्हतं, त्यामुळे मी एक कॅरी बॅग कट करून घेतली आणि आता याला मी पुरी बनवण्यासाठी वापरणार आहे. तुमच्याकडे बटर पेपर जर असेल तर तुम्ही तो वापरा, पण सध्या दुसरा ऑप्शन माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी ज्या पद्धतीने पुऱ्या बनवल्या होत्या त्याच पद्धतीने तुम्हाला मी दाखवत आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी एक प्लेट घेऊन ही पुरी पसरवून घेतलेली आहे. त्याचबरोबर पुरी आपली गोलाकार दिसावी यासाठी मी या पद्धतीने एका छोट्या प्लेटच्या साहाय्याने पुरीला गोलाकार कट करून घेतला आहे. तुम्ही घरी खाण्यासाठी बनवत असाल तर अगदीच गोलाकार शेप देण्याची गरज नाहीये. तुम्ही पटापट या पद्धतीने पुरी तयार करून घेऊ शकता. लाटण्याची गरज नाही, पटकन होऊन जातात. तर पहा, याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक पुरी करून दाखवते. खूप पटकन होतात, लाटण्याची अजिबात झंझट नाही, वेळेची चांगलीच बचत होते. शिवाय खिचडीला दुसरा पर्याय म्हणून हा चांगलाच ऑप्शन आहे. एकदा तरी आवर्जून तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर पहा, इथे आपल्या सगळ्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. तेल मी इथे आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल आधी आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे, नाहीतर मग पुऱ्या तेलकट होऊ शकतात. तेल गरम झालं की यामध्ये एक पुरी घालून ती आधी व्यवस्थित तळून घ्यायची. पुरी तळण्यासाठी टाकल्यावर लगेचच याला झारा लावायचा नाही, नाहीतर पुरी झाऱ्याला चिकटू शकते. तर पहा, या पद्धतीने मध्यम ते मोठ्या आचेवर आलटून पलटून ही पुरी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. आधी मी एकच पुरी तळून घेतली आहे, कारण जर तेल व्यवस्थित तापलं नसेल तर ते व्यवस्थित सेट होतं यानंतर आपण ॲट अ टाइम 2 ते 3 पुऱ्या लागलीच तळून घेऊ शकतो. एकदा जर का तेल व्यवस्थित सेट झालं की पुऱ्या पटापट तळून होतात. तेलकट तर अजिबात होत नाही. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही जर ऑफिसला जात असाल, बनवायला वेळ नसेल तर तुमच्या मैत्रिणीला रेसिपी शेअर करा, तिला तुमच्यासाठी बनवून आणायला सांगा. त्याचबरोबर वजन वाढतंय म्हणून आवडत असून सुद्धा काही जण साबुदाणा खात नाहीत, पण लहान मुलांचं वजन वाढत नाही त्यासाठी काय करायचं असा प्रश्न पडणाऱ्या आईला तुम्ही ही रेसिपी शेअर करू शकता, कारण लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत वजन वाढवण्यासाठी साबुदाणा हा फायदेशीर आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक आवर्जून करा आणि अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग आता पुरी सर्व करूयात. 1 कप साबुदाणा घेऊन बरोबर 20 पुऱ्या आपल्या इथे झालेल्या आहेत. पुरी गरम गरम खायला घेतली तर अगदी हलकीशी न कळत क्रिस्पी लागतात, पण जसजशी थंड होतील ते शेवटपर्यंत पुऱ्या छान मऊ राहतात. ही पुरी तुम्ही दह्यासोबत किंवा उपवासाच्या लोणच्यासोबत खाऊ शकता. बरं मग उपवासाचं लोणचं कसं बनवायचं ही रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर तसं मला कमेंट करा, लवकरच मी तुमच्यासाठी ती रेसिपी सुद्धा घेऊन येईन. रेसिपी आवडली असेल तर एक छान असं कमेंट करून कळवा आणि लवकरच भेटूयात अशाच छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.